आज आपण हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते ना अगदी तशीच मऊसूद मोकळा मोकळा भात असणारी चमचमीत व्हेज दम बिर्याणी बनवतोय. इथं मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे भात तर अगदी मोकळा मोकळा आणि मऊसूद होईलच, त्याचबरोबर सर्व मसाल्यांचे भाज्यांचे अगदी परफेक्ट फ्लेवर बिर्याणीमध्ये उतरतील आणि बिर्याणी खाणारे बोटं चाटून पुसून खातील. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी बघा ह्या वाटीच्या साहाय्याने दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि वजनी हे बरोबर साडेचारशे ग्रॅम इतके तांदूळ आहेत. आता हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ चांगले स्वच्छ असे धुवून झाले की याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि पाणी घालून याच्यावर झाकण ठेवून अर्धा तासासाठी हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे, जेणेकरून भात चांगला फडफडीत आणि मोकळा मोकळा होईल. आता जेवढे आपण तांदूळ घेतले ना तेवढाच मी इथं कांदा घेतलेला आहे. म्हणजे चारशे ग्रॅम तांदूळ घेतले तर चारशे ग्रॅम इथं मी कांदासुद्धा असा उभा स्लाइस करून घेतलेला आहे आणि असा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथं कढईमध्ये मी तेल चांगलं कडकडीत गरम केलं. कडकडीत तेलामध्ये आपल्याला हा कांदा थोडा थोडा भाजून घ्यायचा आहे. तर अर्धा कांदा मी आत्ता काढून घेतलेला आहे. हाय फ्लेमवर एक दोन तीन मिनटं कांदा चांगला तळून घ्यायचा. बघा थोडासा असा साईडनी असा लाल लाल व्हायला लागला ना की आता गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि याचा रंग छान असा गुलाबीसर येईपर्यंत परतून घ्यायचा. तर एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकताय हलकासा कांदा गुलाबी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला कांदा पटकन काढून घ्यायचा, कारण कांदा खाली काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि कांदा खूप असा डार्क कलरचा होतो, त्याची चवसुद्धा बिघडते. तर बघा याच रंगावर कांदा आला की आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याचप्रमाणे पूर्ण कांदा आपल्याला तळून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा आहे. तर हे बघा संपूर्ण कांदा मी तळून घेतलेला आहे आणि असा थंड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याच तेलामध्ये मी एक दहा ते बारा काजूच्या पाकळ्या करून तळून घेतल्या आणि थोडासा मनुकासुद्धा तळून घेतलेले आहेत. आता इथं या मिक्सिंग बाउलमध्ये मी बरोबर अडीचशे ग्रॅम इतकं फ्रेश दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नसावं, गोडसरच दही आपल्याला इथं वापरायचं आहे आणि चांगलंसं फेटून घ्यायचं. आता इथं बघा हे फ्लावरचे एक वाटीभर तुकडे करून घेतलेले आहेत. खूप बारीक असे पीसेस करायचे नाही, मोठे मोठेच तुकडे ठेवायचे आहे, म्हणजे फ्लावरचा बिर्याणीमध्ये खूप असा गाळ होणार नाही. त्याचबरोबर एक वाटीभर मटार घेतलेले आहेत, अर्धी वाटी इतका फरसबीन असा उभा कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्ध गाजर इथं मी कट करून घेतलेला आहे. दोनशे ग्रॅम इतकं पनीरचे तुकडे मोठे मोठेच करून घेतलेले आहेत. तुम्हाला इथं पनीर घालायचं नसेल ना तर याच प्रमाणामध्ये म्हणजे दोन मीडियम आकाराचे बटाटेसुद्धा इथं वापरू शकताय. आता इथं काही पावडर मसाले घालूयात. तर त्यामध्ये इथं मी दीड चमचा इतकं धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, दोन चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा मीठ, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घेतलं. आता इथं एक मोठा लसणाचा गड्डा, सात आठ हिरव्या मिरच्या आणि एक इंचभर आलं घेतलं. हे मिक्सरमधून जाडसर फिरवून घेतलं. पाणी घालून याची पेस्ट वगैरे बनवायची आवश्यकता नाही. आता ही संपूर्ण पेस्ट या मसाल्यामध्ये घातली आणि हाताने हे सर्व चांगलं भाज्यांना चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. तर हे सर्व मसाले भाज्यांना मी चांगले चोळून चोळून लावून घेतले. आता जो आपण कांदा तळून ठेवला होता ना, त्याच्यातील जवळजवळ साठ टक्के इतका कांदा आपल्याला या भाज्यांमध्ये घालायचा. मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. इथे तुम्ही मुठभर पुदिन्याची पानंसुद्धा घाला. आत्ता माझ्याकडे अवेलेबल नाही म्हणून मी घातलेला नाही. आणि पळीभर कांदा जे तळलेलं तेल होतं ना ते घालायचं आणि पुन्हा हाताने हे सर्व चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सर्व भाज्यांना लावून घ्यायचं. आता हे सर्व मिक्स करून झालं की झाकण ठेवायचं आणि अर्धा पाऊण तास हे मुरत ठेवायचं. तोपर्यंत आपण भात शिजवून घेऊ. तर इथं मी एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम व्हायला आलं की याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि काही खडे मसाले घातले. त्यामध्ये इथं मी दोन तमालपत्र, एक मसाला वेलदोडा, चार हिरवे वेलदोडे, पाच ते सहा लवंगा, पाच ते सहा मिरं, स्टारफूल, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आणि हे सर्व मसाले पाण्यामध्ये घालायचे. थोडंसं तेल घालायचं, याने की भात मोकळा सळसळीत व्हायला मदत होईल. आणि पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली बघा, मसाल्यामुळे पाण्याचा रंग हलकासा बदललेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला अगदी अर्धासा चमचा लिंबू पिळून घ्यायचा आहे. मी मी थोडंसं लिंबू पिळून घेतलं आणि लिंबासकट तशीच फोड पाण्यामध्ये घातली. सर्व चांगलं उकळलं बघा, पाण्याचा रंग थोडासा क्लिअर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे भिजवून ठेवलेले तांदूळ होते ना, त्याच्यातील पाणी संपूर्ण उपसून घेतलं आणि ते तांदूळ पाण्यामध्ये घातले. सर्व चांगलं मिक्स करून घेतलं आणि चांगले आता उकळी काढून घ्यायची. पाण्याला अशी उकळी आली की एक चार ते पाच मिनटंच आपल्याला भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भात खूप जास्त ओव्हरकुक नाही करायचा. हे बघा, हातावरती तांदूळ घ्यायचे आणि अशी मोडून बघायचे. तांदळाचे दोन तीन तुकडे होत आहेत, याचा अर्थ भात आपला व्यवस्थित शिजलेला आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला भात शिजवायची आवश्यकता नाही. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून हे तांदूळ आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. तर इथं मी हे बघा चाळणीमध्ये सर्व तांदूळ गाळून घेतले आणि असे चांगले पसरवून ठेवायचे. आता आपण लेअरिंग करूयात. तर त्यासाठी इथं एका मोठ्या कढईमध्ये मी एक पळीभर तेल घातलं, एक मोठा चमचा साजूक तूप घालायचे आणि लगेचच याच्यामध्ये आपल्याला दोन मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक असे कट करून घालायचे. त्याचबरोबर ज्या भाज्या आपण मॅरिनेट करून ठेवल्या होत्या ना त्या घालायच्या आणि आता हे सर्व चांगलं एक दोन मिनिटासाठी तेलावर व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. व्यवस्थित हाय फ्लेमवर परतून झालं, गॅस थोडासा बारीक करायचा. बारीक गॅस करून कढईवर झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची. दोन ते तीन मिनिटांनी छान अशी भाजीला दणकून वाफ बसली, मस्त सुगंध यायला लागलेला आहे. छान असं हलवून घेतलं. आता याच्यामध्ये साधारण एक अर्धा ग्लासभर मी पाणी घातलं आणि हे सर्व चांगलं असं मिक्स करून घेतलं. भाज्यांना छान अशी उकळी वगैरे आलेली आहे. आता काय करायचं, अगदी थोड्या वेळासाठी गॅस एकतर मंद करा किंवा बंद करून घेऊ शकताय. आणि जो आपण तयार केलेला भात आहे त्याच्यातील अर्धा भात आता या भाज्यांवरती मी काढून घेतलेला आहे आणि तो असा हाताने व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा. या वेळेला मी गॅस बंद केलेला आहे बरं का. आता याच्यावरती तळून घेतलेला कांदा घालायचा, चांगला पसरवून लावायचा. मूठभर कोथिंबीर घालायची, पुदिन्याची पानंसुद्धा घालू शकताय. काजू आणि मनुका ज्या तळून ठेवल्या होत्या त्या घातल्या. इथं एका वाटीमध्ये बघा मी केसर काड्या दुधामध्ये भिजवून घातल्या होत्या. ते केसरचं दूध चांगलं असं पसरवून लावलं. आता याच्यानंतर जो आपण शिल्लक राहिलेला भात आहे तो संपूर्ण भात काढला, त्याच्या तो असा चांगला व्यवस्थित पसरवून घेतला. त्याच्यानंतर पहिल्यासारखंच आपल्याला कांदा, काजू, मनुका याचं लेअरिंग करायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, स्लाइस केलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आणि राहिलेलं संपूर्ण केसरवालं दूध घातलं. त्याचबरोबर एक दोन चमचे साजूक तूप असं चांगलं पसरवून लावायचं. सर्व लेअरिंग व्यवस्थित झालं की आता गॅस लावायचा आणि अगदी मिनिटभरासाठी हाय फ्लेमवर ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि दुसरीकडे दुसऱ्या गॅसवर इथं मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की लगेचच ही कढई या तव्यावरती ठेवायचा आणि गॅस अगदी कमी करायचा. गॅस इथं अजिबात वाढवायचा नाही, कमी गॅस करून वीस मिनिटासाठी बिर्याणीला दम द्यायचा. असं कढईवर थोडंसं जाडसर वजन ठेवायचं जेणेकरून याच्यामधून वाफ बाहेर जाणार नाही आणि बिर्याणीला व्यवस्थित असा दम बसेल. बिर्याणी वीस ते पंचवीस मिनिटं आपण दम दिल्यानंतर गॅस बंद करायचा. बंद गॅस करून सुद्धा बिर्याणी झाकून अशीच अर्धा तास मुरत ठेवायची, म्हणजे बिर्याणीला फ्लेवर मस्त येतो. तर जवळजवळ बघा मी भात शिजवून अर्धा तास बिर्याणी अशीच ठेवली होती. आता खोलून बघूयात. वाव, काय मस्त भात शिजलेला आहे, पाहू शकताय. आणि सुगंध म्हणाल ना तर एवढा मस्त उघडल्या उघडल्या आला ना, तर अतिशय मस्त चवीची रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते ना अगदी तशीच ही बिर्याणी तयार झाली. याप्रमाणे एकदा ट्राय करून बघा, कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.